महोदय, परेड पर 5 ऑफिसर और 30 अमलदार आपके निरीक्षण के लिए हाजिर है महोदय.
चाळीसगाव ग्रामीण पोलीस स्टेशनची अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती कविता नेरकर मॅडम यांच्याकडून वार्षिक तपासणी. चाळीसगाव प्रतिनिधी. चाळीसगाव विभागाच्या माननीय अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती कविता नेरकर मॅडम यांनी आज रोजी चाळीसगाव ग्रामीण पोलीस स्टेशनला वार्षिक तपासणीसाठी भेट दिली. या तपासणीदरम्यान मॅडम यांनी पोलीस स्टेशनच्या कामकाजाचा सविस्तर आढावा घेतला, तसेच अधिकारी व अंमलदारांशी संवाद साधून त्यांच्या समस्या जाणून घेतल्या. सकाळी पोलीस स्टेशन येथे आगमन होताच पोलीस निरीक्षक श्री शशिकांत पाटील यांच्या नेतृत्वाखाली सर्व अधिकारी व अंमलदार यांनी माननीय अप्पर पोलीस अधीक्षक यांना परेड मार्च करून सन्मानपूर्वक मानवंदना दिली. विविध महत्त्वाच्या बाबींची तपासणी. वार्षिक तपासणीच्या वेळी श्रीमती नेरकर मॅडम यांनी पोलीस स्टेशनच्या विविध महत्त्वाच्या नोंदी आणि बाबींची कसून तपासणी केली. यात प्रामुख्याने दारुगोळा, आर्म्स अँड अम्युनिशन आणि वेपन यांचा साठा, त्यांची नोंद व स्थिती तपासण्यात आली. यासोबतच पोलीस स्टेशन स्तरावरील प्रलंबित गुन्हे, पेंडिंग केसेस, अकस्मात मृत्यू, ॲक्सिडेंटल डेथ्स आणि मिसिंग पर्सन्स प्रकरणांची सद्यस्थिती व त्यांची योग्य हाताळणी यावर त्यांनी लक्ष केंद्रित केले. तसेच पोलीस स्टेशनमध्ये जमा असलेल्या मुद्देमालाची मुद्देमाल तपासणी करून त्याची नोंद योग्य पद्धतीने ठेवली आहे की नाही याची खात्री केली. अधिकारी व अंमलदारांशी संवाद. यावेळी माननीय अप्पर पोलीस अधीक्षक मॅडम यांनी चाळीसगाव ग्रामीण पोलीस स्टेशनचे सर्व अधिकारी व अंमलदार यांच्याशी थेट संवाद साधला. कामाच्या स्वरूपात त्यांना येत असलेल्या अडचणी व समस्या, डिफिकल्टीज अँड इश्यूज समजून घेतल्या आणि त्यावर आवश्यक मार्गदर्शन केले. त्यांच्या समस्यांचे निराकरण करण्यासाठी योग्य उपाययोजना करण्याबद्दल त्यांनी सूचित केले. या वार्षिक तपासणीमुळे पोलीस स्टेशनच्या कामकाजात अधिक सुधारणा होण्यास मदत मिळेल असा विश्वास व्यक्त करण्यात आला. पोलीस निरीक्षक श्री शशिकांत पाटील यांच्यासह पोलीस स्टेशनचे सर्व अधिकारी व अंमलदार तपासणीच्या वेळी उपस्थित होते.